हाय फ्रेंड्स, आज मी घेऊन आले आहे हे छोटे छोटे मोत्याचे कलश. छोटा मोत्याचा कलश, त्याला खाली महिरप, त्यानंतर पानं आणि वरती छोटं नारळ असा हा छोटा कलश आहे. अतिशय करायला सोपा आहे आणि ह्याला करायला वेळ पण खूप कमी लागतो. मी एका दिवसात हे दोन्ही पण कलश बनवलेत. कसे वाटतंय तुम्हाला? आणि प्लीज माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्याचप्रमाणे तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहतात तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात हेही मला कळेल. तर पहा हे छोटे ना मोत्याचे कलश अगदी बनवायला एका दिवसामध्ये सुद्धा आपण हे बनवू शकतो. सहा आणि आठ नंबरची मोती वापरून मी हे कलश बनवलेले आहेत. तर मी पहिल्यांदा वायरमध्ये चार पांढरे मोती आणि एक गोल्डनचा मोती ओवून घेतला आहे आणि त्याला गाठ देते. हे जे मोती आहेत ते आठ नंबरचे आहेत आणि वायर जे आहे ते तीस नंबरचं आहे. एक त्याला फासा पण लगेच दिला आहे मी, म्हणजे अगदी पक्कं राहतं. त्यानंतर सुई पुढच्या मोत्यातून काढून घेतली आहे. आता पहिलं जे वायर होतं ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला, जे की आपण गाठ दिली होती जिथं. आणि त्यानंतर परत एक गोल्डनचा आणि तीन पांढरे मोती टाकून शेजारच्या पांढऱ्या मोत्यातून काढून घेतले. आपण ही खालची डिझाईन बनवत आहोत. ही जी दिसते ती डिझाईन आपण आता बनवत आहोत. तर अशा प्रकारे दुसरं पण पंचकोन बनवलं आहे. त्यानंतर परत तीन पांढरे आणि एक गोल्डचा मोती टाकून शेजारच्या मोत्यातून वायर काढून घेतले. अशा पद्धतीने आपल्याला हे पंचकोन बनवायचे आहेत. गोल्डन मोती शेजारी गोल्डनची मोती यायला पाहिजेत. एक गोल्डनचा आणि तीन पांढरे टाकून शेजारच्या पांढऱ्या मोत्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. तर पाच इथं आपले बनवून झालेत आणि आता हे सहावा बनवते, त्यासाठी एक गोल्डनचा मोती टाकला आहे मी. आणि आता पहिलं जे पंचकोन बनवलं होतं त्याच्या मोत्यातून सुई काढते. त्यानंतर परत दोन पांढरे मोती आता आपल्याला इथं टाकायचे आहेत.
आणि या बाजूच्या पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. वरच्या मोत्यातून सुई काढली आहे. असं जे आहे आपलं खालचं स्टँड झाले, कलशाचं स्टँड इथे तयार झाले. त्यानंतर एक गोल्डनचा चार गुलाबी आणि परत एक गोल्डनचा मोती टाकून खालच्या गोल्डन मोत्यातून सुई काढायची आहे. सुई पुढच्या गोल्डन मोत्यातून काढून घ्यायची. त्यानंतर परत एक गोल्डनचा आणि दोन गुलाबी मोती टाकत आता आपल्याला हे पंचकोन बनवत जायचं आहे. एक गोल्डनचा आणि दोन गुलाबी मोती टाकून शेजारच्या गोल्डन मोत्यातून आणि खालच्या गोल्डन मोत्यातून आता सुई काढायची आहे. अशा पद्धतीने हे पंचकोन बनवायचे आहेत. एक गोल्डनचा आणि दोन गुलाबी मोती टाकत हे जे पंचकोन आहेत आपण बनवणार आहोत. हे तिसरं बनवतोय. खालच्या गोल्डन मोत्यातून सुई काढते आणि बाजूच्या गोल्डन मोत्यामधून सुई काढून सुई फिरवून परत पुढच्या दिशेने आणायची आपल्याला. आता हे शेवटचं आहे. इथे फक्त दोन गुलाबी मोती आपल्याला टाकावं लागतील, कारण तीन मोती आपल्याला आधीच मिळतात. त्यानंतर आता वरची लाईन आपण करत आहोत. त्यासाठी एक हिरवा, एक पांढरा आणि परत एक हिरवा मोती टाकून हे चौकोन आपण बनवले. एक पांढरा आणि एक हिरवा मोती टाकून पुढचं चौकोन बनवत आहोत. सुई पुढच्या मोत्यापर्यंत आणायची. वरच्या दिशेने पांढऱ्या मोती यायला पाहिजे आणि मध्ये हिरवे मोती यायला पाहिजे. ही गोष्ट लक्षात धरून आपल्याला हे चौकोन बनवायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व चौकोन जे आहेत ते बनवून घेणार आहोत. हे पहा, मध्ये हिरवे आणि वरती पांढरे मोती आलेत. या पद्धतीने हे सर्व चौकोन आता बनवायचे आहेत. तर तुम्हाला चौकोन कसं बनवायचं हे आता लक्षात आलं असेल. पुढच्या स्टेपमध्ये फक्त मी बनवलेले आता दाखवणार आहे तुम्हाला. हे पहा, हे चौकोन बनवून झाले. एक पांढरा, एक गोल्डन आणि एक पांढरा टाकून वरच्या लाईनमधलं चौकोन बनवलं आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व चौकोन बनवायचे. तर तर हे पहा, दोन लाईन इथं घेतल्यात मी कंप्लीट करून.
वरची पण लाईन एक गोल्डनचा, एक पांढरा आणि एक गोल्डनचा टाकून ही पण लाईन इथं कंप्लीट केली आहे. आता यानंतर वरती एक पांढरा, एक हिरवा आणि एक पांढरा टाकून खालच्या दोन मोत्यातून पंचकोन करायचे आहेत. हे अशा पद्धतीने हे पंचकोन बनणार आहे. पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई काढणार आहे मी. सुई काढल्यानंतर त्यात एक पांढरा आणि एक हिरवा मोती टाकून बाजूच्या मोत्यातून सुई काढायची आणि खालच्या दोन मोत्यातून सुई काढायची. अशी हे पंचकोन आपल्याला बनवायचे आहेत. खालच्या दोन दोन मोत्यावर हे पंचकोन आपल्याला बनवायचे आहेत. त्यामुळे याला कळसाचा आकार जो आहे तो येणार आहे. या दोन मोत्यावर सुई काढून एक पांढरा आणि एक हिरवा टाकून पंचकोन आपल्याला बनवायचा आहे. हे दोन तुम्हाला बनवलेले दाखवत आहे मी इथे. तर या पद्धतीने सर्व पंचकोन जे आहेत मी करून घेतलेत आणि ह्याला कळसाचा जो आहे तो आकार आता आला आहे. आता वरती सहा नंबरचे हे मोती आहेत, ते चार टाकलेत मी. ही डिझाईन बनवायची आपल्याला, त्यासाठी सहा नंबरची चार मोती टाकलेत आणि खालच्या मोत्यातून सुई काढून घेते. खालचे सर्व मोती जे होते ते आठ नंबरचे होते आणि हे सहा नंबरचे आहेत. सुई हिरव्या मोत्यातून खालून काढून घेतली आहे आणि आता तीन मोती टाकून शेजारच्या मोत्यातून आणि खालच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे पंचकोन आपल्याला बनवायचे आहेत. तीन तीन मोती टाकत सर्व पंचकोन हे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. हे सर्व पंचकोन आपण बनवून घेऊन यावर मध्यभागी एक एक गुलाबी मोती टाकायचा आहे. दोन हिरव्या मोत्याच्यामध्ये एक एक गुलाबी मोती टाकून ही बाजू आपण कंप्लीट केली आहे. आता खालच्या बाजूची जी डिझाईन आहे ती आपण करून घेणार आहोत. अशा खालच्या बाजूने आपल्याला डिझाईन बनवायची आहे, जो की छोटा महिरप आपण बनवला आहे या कलशासाठी. तर इथं सात केशरी मोती टाकून गो पांढऱ्या मण्यातून काढून घेऊन पहिलं सर्कल इथं बनवलं आहे मी. सात केशरी मोती टाकून पांढऱ्या मोत्यातून गोल करून घेतले. त्यानंतर त्याच दोन मोत्यातून आपल्याला सुई काढायची, केशरी मोत्यातून दोन आणि त्यामध्ये तीन निळे आणि परत दोन केशरी मोती टाकायचे आणि खालच्या पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. सुई आपण फिरवून घेणार आहोत. आता परत वरच्या मोत्यातून काढायची, केशरी मोत्यातून सुई काढून निळ्या मोत्यातून सुई काढली आहे, या बाजूच्या दोन मोत्यापर्यंत आणली आहे आणि आता पाच मोती टाकून हे गोल बनवायचे. आधीचे दोन आपल्याला आधीच मिळतात, तर ते दोन आणि हे पाच मिळून हे सात मोत्याचं गोल झालं आहे. परत सुई आपल्याला जी आहे या दिशेने आणायची, दोन मोती शिल्लक राहतात इकडं. आता परत तीन निळे आणि दोन केशरी मोती टाकायचे आणि हे गोल कंप्लीट करायचं. अशा पद्धतीनं सर्व पानं जे आहेत ते आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. निळ्या मोत्यातून सुई काढून सर्व जे आहे डिझाईन आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर अशी डिझाईन बनते आपली. आता यामध्ये आपल्याला गोल्डनचे मोठे आठ नंबरचे मोती टाकायचे. खालची डिझाईन बनवण्यासाठी आपण हे सहा नंबरचे मोती वापरले होते, जे की तुम्हाला लहान साईजचे दिसतात. आणि आता परत मध्यभागी आपण गोल्डनचा आठ नंबरचे मोती आपण टाकणार आहोत. वरच्या मोत्यातून सुई काढून घेऊन वापस आपल्याला गोल्डनच्या मोत्यातून खालच्या दिशेने सुई काढायची आहे आणि खालच्या पांढऱ्या मोत्यातून पुढच्या फुलापर्यंत न्यायची आहे, पुढच्या गोलपर्यंत. हे बघा, जर खालच्या मोत्यातून सुई निघली नाही तर सरळ खालून काढून वर घ्यायची आहे, कारण त्या मोत्यातून खूप वेळेस आधी वायर फिरलेला असतं, त्यामुळे कधी कधी सुई नाही निघत. गोल्डनचा मोती टाकून मधल्या निळ्या मोत्यातून सुई काढायची आणि परत गोल्डन मोत्यातून खालच्या दिशेने घ्यायची आहे आणि पुढच्या पांढऱ्या मोत्याकडून पुढच्या गोलमध्ये आपल्याला न्यायची सुई. निघली तर ठीक, नाही तर सरळ खालून काढून वरच्या दिशेनं सुई काढून घ्यायची. अशा पद्धतीने हे गोल्डनचे मोती यामध्ये टाकायचे, म्हणजे असा महिरप आपल्याला मिळतो. छोट्या कळसासाठी छोटा महिरप अतिशय सुंदर दिसतो हा.
आणि हे आपले जो आहे कलश तयार झाला आहे. अतिशय सुंदर असं आकार त्याला आला आहे. आता ही छोटं नारळ आणि त्याला चिटकलेली ही छोटी छोटी हिरवी पानं आपण बनणार आहोत. अशा पद्धतीने आपला कलश दिसेल. तर त्यासाठी पांढरे सहा मोती घेतलेत मी. हे आठ नंबरचे मोती आहेत. त्याला दोन गाठी देते. वरच्या मोत्यातून सुई काढून त्याला एक फासा पण देऊन घ्यायचा आहे परत. आणि आता आपण यामध्ये चार पांढरे मोती टाकून खालच्या मोत्यातून सुई काढली आहे. याच्यावर आता आपल्याला हे पंचकोन बनवायचे सर्व बाजूनी. पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. तीन मोती इथं टाकले. बाजूच्या मोत्यातून आणि खालच्या मोत्यातून सुई काढून हा पंचकोन बनतो. अशा पद्धतीने तीन तीन मोती टाकत बाजूच्या मोत्यातून आणि खालच्या मोत्यातून सुई काढून हे पंचकोन आपल्याला बनवायचे आहेत. वरचं नारळ बनवताना आपण आता सर्व सर्व जे आहे ते पंचकोनच बनवणार आहोत. यामध्ये कुठेही आता चौकोन आपल्याला बनवायचं नाही आहे. अशा पद्धतीने हे पंचकोन बनवून झालेत. आता हे पहा, एका मोत्यातून सुई काढली मी, म्हणजे दोन पंचकोनाच्या दोन मोत्यावर पुढचा पंचकोन बनणार आहे. खालचे जे पंचकोन बनवले त्याचे दोन मोती आता आपल्याला वापरायचे. तीन गोल्डनचे मोती टाकलेत मी. ह्या बाजूच्या पांढऱ्या मोत्यातून सुई काढते. अशा पद्धतीने वरचे पंचकोन जे आहे ते आता आपल्याला बन बनवायचे आहेत. सुई गोल्डन मोत्यातून काढून घेऊन आता दोन दोन गोल्डन मोती टाकत सर्व पंचकोन बनणार आहेत. दोन गोल्डनचे मोती टाकून खालच्या दोन मो गोल्डन मोती आणि शेजारचा एक गोल्डन मोती, खालचे दोन पांढरे मोती आणि शेजारचा एक गोल्डन मोती, असं करत हे पंचकोन आपल्याला बनवायचे आहेत. आता पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घेते.
दोन गोल्डनचे नवीन मोती टाकायचे आणि शेजारचा एक गोल्डनचा आणि खालचे दोन पांढरे असे मिळून हे पंचकोन आपल्याला बनवायचे आहेत. खालच्या दोन दोन पांढऱ्या मोत्यावर बाजूचा गोल्डन मोती आणि दोन नवीन गोल्डन मोती टाकून हे सर्व पंचकोन आपण बनवणार आहोत. हा शेवटचा आहे. यासाठी एकच गोल्डन मोती टाकला, खालचे दोन होते आणि साईडचे दोन होते. तर आता आपला नारळाचा आकार आलेला आहे. आता यावर तीन हिरवे मोती टाकले मी आणि खालचे दोन गोल्डनचे मोती. अशा पद्धतीने हे पंचकोन बनणार आहे. हिरव्या मोत्यातून वरती सुई काढून घेतली. आता दोन हिरवे मोती टाकून खालचे दोन आणि शेजारचा एक, यानंतर हा शेवटचा असणार आहे. अशा पद्धतीनं हे पहा, तीन पंचकोन वर झालेत आणि वरती एक लाल मोती बसवला आहे मी. आणि सुई जी आहे ती खालच्या दिशेने घेतली मी. खालची छोटे पानं बनवण्यासाठी पाच हिरवे मोती टाकलेत. नारळाची जिथं आपण सुरुवात केली होती त्याच षटकोनावर आपण आलेलो आहोत. पाच हिरवे मोती टाकून पहिला मोती सोडून खालच्या मोत्यातून सुई काढून घेतली आणि आता परत तीन हिरवे मोती टाकायचे आहेत आपल्याला. या नारळाला चिटकूनच आपण छोटे छोटे पानं बनवणार आहोत. वरचा मोती सोडून खालच्या मोत्यातून आपण सुई वापस घेतलेली आहे आणि आता परत तीन हिरवे मोती इथे टाकायचे आणि खालच्या पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. जिथे आपण नारळाची सुरुवात केली होती त्या षटकोनावर हे सहा पानं आपण बनवणार आहोत. आता सुई पुढच्या पांढऱ्या मोत्यावर का आणलेली. परत पाच हिरवे मोती टाकलेत मी आणि पहिला मोती सोडून खालच्या मोत्यातून सुई वापस घेते.
आता इथे दोन हिरवे मोती टाकलेत मी आणि पहिल्या पानाच्या एका पा मोत्यातून सुई काढायची, म्हणजे तो एक मोती मिळतो आपल्याला आणि पानाला पानं चिटकली पण जातात. तर हे बघा, परत खालच्या एका मोत्यातून हिरव्या मोत्यातून सुई काढली आहे, त्यामुळे आता चार पा हिरवे मोती टाकावे लागतील आपल्याला. चार हिरवे मोती टाकून खालच्या मोत्यातून सुई वापस घ्यायची आहे. या पद्धतीने ही पानं आपल्याला खालची बनवायची आहेत. तीन पानं बनवून झालेत आणि राहिलेले तीन बनवते. तर ही पाच सहा पानं इथं बनली, सहा मोत्यावर सहा पानं बनलेत. आता यामध्ये मोठा आठ नंबरचा जो हिरवा मोती आहे तो यामध्ये बसवायचा आहे, म्हणजे पान भरगच्च दिसतं. असं दाबून शेजारच्या मोत्यातून सुई काढत पुढे न्यायची आहे. हे छोटाले पानं आपण सहा नंबरच्या मोत्याने केले होते आणि मध्ये आता आपल्याला हा आठ नंबरचा हिरवा मोती बसवायचा आहे. त्यामुळं पान जे आहे ते अगदी भरगच्च हिरवं दिसतं. अशा पद्धतीनं पुढं पुढं नेत प्रत्येक पानामध्ये जो आहे तो एक मोठा हिरवा मोती आपल्याला बसवायचा आहे. जसे आपण गोल्डनचे मोती बसवले होते खालच्या पानामध्ये, तसे इथे हिरवे बसवायचे. हे पहा, मध्ये हिरवा मोती टाकल्यामुळं पान जे आहे पूर्ण हिरवं भरगच्च असं दिसतं. तर या पद्धतीनं सर्व पानामध्ये मी एक एक मोती टाकून घेते आणि अशा पद्धतीने आपलं नारळ आणि हे छोटे छोटे पानं जे आहेत ते तयार झाले आहेत आपल्या कळसावर ठेवण्यासाठी. तर पहा, हे दोन कळस बनवून तयार आहेत. कसे वाटतात माझे व्हिडिओ नक्की मला सांगा.